Hello friends, Gitai English Class मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, हॉस्पिटलमध्ये डॉक्टर किंवा नर्सशी इंग्लिश बोलायचं आहे, पण शब्द अडखळतात. आज आपण शिकणार आहोत हॉस्पिटलमध्ये रोज वापरली जाणारी सोपी इंग्लिश वाक्य. चला सुरू करूया. I am not feeling well today. आज मला बरे वाटत नाही. I need to consult a doctor. मला डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. Please take a seat and wait. कृपया बसा आणि थांबा किंवा वाट बघा. What seems to be the problem? नेमकी काय समस्या आहे? I have a fever since last night. काल रात्रीपासून मला ताप आहे. I am suffering from a headache. मला डोकेदुखीचा त्रास आहे. The pain is getting worse. वेदना वाढत चालल्या आहेत. Please check my blood pressure. कृपया माझा रक्तदाब तपासा. I need to get a blood test done. मला रक्त तपासणी करून घ्यायची आहे. The doctor advised complete rest. डॉक्टरांनी पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे. Take this medicines after meals. ही औषधे जेवणानंतर घ्या. Do I need to come again for follow-up? फॉलोअपसाठी मला पुन्हा यावे लागेल का? Do I need to come again for follow-up? फॉलोअपसाठी मला पुन्हा यावे लागेल का? Please drink plenty of water. कृपया भरपूर पाणी प्या. Avoid outside food for a few days. काही दिवस बाहेरचे अन्न टाळा. I am allergic to this medicine. मला या औषधाची अलर्जी आहे. The nurse will give you an injection. Nurse तुम्हाला इंजेक्शन देईल. Please lie down on the bed. कृपया बेडवर आडवे झोपा किंवा आडवे व्हा. मित्रांनो बघा, लाय, लाय म्हणजे काय? आडवे व्हा किंवा खोटं बोलणं असं होतं. Please lie down on the bed. कृपया बेडवर आडवे व्हा किंवा आडवे झोपा. The test reports will come tomorrow. तपासणीचे रिपोर्ट उद्या येतील. I need a copy of the medical report. मला वैद्यकीय अहवालाची प्रत हवी आहे. The doctor is on leave today. आज डॉक्टर रजेवर आहेत. Please visit the OPD counter first. कृपया आधी ओपीडी काउंटरला भेट द्या. Please visit the OPD counter first. कृपया आधी ओपीडी काउंटरला भेट द्या. The waiting time is too long today. आज प्रतीक्षेचा वेळ खूप जास्त आहे. The waiting time is too long today. आज प्रतीक्षेचा वेळ खूप जास्त आहे. I have already taken my medicine. मी आधीच औषध घेतले आहे. The swelling has reduced now. आता सूज कमी झाली आहे.
I am feeling better than yesterday. कालपेक्षा आज मला बरे वाटत आहे. Please maintain a healthy diet. कृपया आरोग्यदायी आहार ठेवा. Regular exercise is important for health. नियमित व्यायाम आरोग्यासाठी महत्त्वाचा आहे. I need to get admitted to the hospital. मला रुग्णालयात दाखल व्हावे लागेल. The doctor will see you in a while. Doctor थोड्याच वेळात तुम्हाला पाहतील. The doctor will see you in a while. Doctor थोड्याच वेळात तुम्हाला पाहतील. Please bring all previous reports. कृपया मागील सर्व रिपोर्ट आणा. I missed my appointment yesterday. काल माझी अपॉइंटमेंट चुकली किंवा कालची माझी अपॉइंटमेंट मिस झाली. The pain is under control now. आता वेदना नियंत्रणात आहे. I need a medical certificate. मला वैद्यकीय प्रमाणपत्र हवे आहे. Please avoid heavy work for some days. काही दिवस जड काम टाळा. The hospital is very clean and well managed. रुग्णालयात खूप स्वच्छ आणि व्यवस्थित आहे. The staff is very cooperative. कर्मचारी खूप सहकार्य करणारे आहेत. I have been advised to take rest. मला विश्रांती घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे. Please do not skip your medicines. कृपया औषधे चुकवू नका. The reports are normal. Report सामान्य आहेत. I need to book an appointment online. मला ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करायची आहे. The doctor explained everything clearly. डॉक्टरांनी सगळं स्पष्टपणे समजावून सांगितले. I am recovering slowly. मी हळूहळू बरा होत आहे. Please take care of your health. कृपया तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. I need emergency treatment. मला तातडीच्या उपचारांची गरज आहे. The ambulance arrived on time. रुग्णवाहिका वेळेवर आली. The hospital has all necessary facilities. रुग्णालयात सर्व आवश्यक सुविधा आहेत. I am satisfied with the treatment. उपचारांबद्दल मी समाधानी आहे. Please follow the doctor's instruction. कृपया डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करा. Please follow the doctor's instruction. कृपया डॉक्टरांच्या सूचनांचे पालन करा. Good health is the greatest wealth. चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. I feel thankful for proper medicine sorry I feel thankful for proper medical care. योग्य वैद्यकीय सेवेसाठी मी आभारी आहे. मित्रांनो, हे वाक्य रोज सराव करा आणि आत्मविश्वासाने बोला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.